धन्यवाद. यानंतर स्वागत प्रस्ताव करण्यासाठी विनंती करतोय एक बुलंद तोफ सन्माननीय रामचंद्र उर्फ खंडू पवार, आपल्याला विनंती आपण स्वागत प्रस्ताव करावा. स्टेजच्या बाजूची गर्दी थोडी कमी करायची आपल्याला विनंती आहे.
ज्या शूरवीराच्या घोड्याच्या टापाने सारा हिंदुस्थान हादरला, ते तुमचं आमचं सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या संपूर्ण विभागाचे आणि तुमचे माझे सर्वांचे कुलस्वामी स्वर्गीय आबासाहेब, खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचे उमेदवार आदरणीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ही आज जाहीर सभा होत आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय विशालदादा पाटील या मनेराजुरी नगरीमध्ये आले, त्याबद्दल मी मनेराजुरीच्या नगरीच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आपले लाडके उमेदवार रोहित दादा, ज्येष्ठ नेते शंकर दादा, शेतकऱ्यांचे नेते महेशजी खराडे, हनुमंतराव आप्पा, पितांबर काका, तालुक्याचे अध्यक्ष विश्वासराव तात्या, दिलीप सावंत, रामगोंड पाटील, दिनकर आप्पा, दत्ताजीराव हवळे, अलकाताई माने, सुजाता पाटील, सिराजभाई मुजावर, रामभाऊ थोरात, दिगंबर कांबळे, पतंगराव बापू पाटील, साहेबराव दादा, नानासाहेब वाघमारे, राहुल अण्णा, सुरेश भाऊ, रोहन आप्पा, हेमंतजी भोसले, पूरण मलमे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, मी सर्वांचं या ठिकाणी मनेराजुरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक लागली आणि निवडणुकीच्या अगोदर आपल्याला सर्वांना माहित आहे ना बंधू भगिनीनो की महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती एवढी मोठी राजकारणामध्ये उलथापालथ झाली आणि आपला जो पक्ष होता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, हा गट कोण तर घेऊन गेलं आणि एक वेळ अशी निर्माण झाली महाराष्ट्रामध्ये की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट राहतोय का नाही, काही मोजके शिलेदार पवार साहेबांच्या बरोबर राहिले, पण पवार साहेब असा खमक्या नेता होता, वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी सुद्धा चांद्यापासून बांद्यापर्यंत फुले शाहू आंबेडकरांचा विचार रुजला पाहिजे आणि वाटला पाहिजे यासाठी धडपडायला लागले. आणि आपल्याला माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये सत्तेत असणाऱ्या पक्षाच्या सुद्धा जेवढी गर्दी नव्हती तेवढी गर्दी सिल्वर ओकवर झाली. आणि आज मीडिया असू दे, सगळ्या सभा असू द्या, हे सगळं वादळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या भोवती घोंगावते, लक्षात ठेवा. अशा खमक्या नेत्याच्या नेतृत्वाखाली तुम्ही आणि आम्ही लढतोय याचा सार्थ अभिमान तुम्हाला आणि आम्हाला असला पाहिजे. ही निवडणूक सुरू झाली आणि रोहित दादांच्या सारख्या एका उमद्या नेत्याला ही संधी मिळाली आपल्या तालुक्यामधनं. आणि पुढचे विरोधक आम्हाला सांगतायत की तुम्ही पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही काय केलं. पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये मी फ्लॅशबॅक तुम्हाला पाठीमागे घेऊन जातो आणि मला बंधुआने सांगा की नव्वद साली आपण वळ्यात झरा काढून पाणी आणत होतो आणि झऱ्याचं पाणी पित होतो. नव्वद साली पाईपलाईन मंजूर करण्यासाठी एकवीस गावचे सरपंच घेऊन कलेक्टर ऑफिस पुढे उपोषण केलं. त्यावेळी कुणी केलं होतं आणि त्यावेळी तुम्ही कुठे बसला होता हे खऱ्या अर्थाने जनतेला तुम्ही सांगण्याची गरज आहे. पिण्याचं पाणी आपल्या एकवीस गावाला मिळावं यासाठी कलेक्टर ऑफिस पुढे उपोषण करणारा तुमच्या माझ्या खांद्यावरची घागर खाली उतरली तो आर आर आबा होते, लक्षात ठेवा. उत्कृष्ट संसदपटू झाले, लक्षवेधी कार आमदार झाले. युतीच्या शासनामध्ये आपलं गव्हाण उपसा, मगाशी सदाभाऊंनी सविस्तर सांगितलं की युतीच्या शासनामध्ये गव्हाण उपसा सिंचन योजनेवर काम करत असताना गव्हाण तासगाव तालुक्याचा समावेश नव्हता, पण गव्हाण उपसा सिंचन योजना निर्माण झाली. ती गव्हाण उपसा सिंचनला विस्तारित गव्हाण उपसा सिंचन योजना निर्माण करण्याचे काम कोणी आज केलं असेल तर ते आदरणीय स्वर्गीय आर आर आबांनी केलं होतं, लक्षात ठेवा. बावीसशे सत्तावीस हेक्टरची ही विस्तारित गव्हाण योजना जर कुणी आणली असेल तुमच्या माझ्या शेतीला तर ते आदरणीय आर आर आबांनी आणली होती, लक्षात ठेवा. पाचशे हेक्टर द्राक्ष शेती आपल्याकडे होती, आपण टँकरनं पाणी घालत होतो. आज दोन हजार हेक्टरवर द्राक्षाची बाग फुलली, लक्षात ठेवा. आपण भोवताला बघितलं तर जुनी पत्र्याची आणि धाब्याची घरं होती नव्वद साली, पंच्याण्णव ला, दोन हजार साली ती घरं जाऊन स्लॅबची घरं आली. तुमच्या माझ्या दारात दोन चाकीची चार चाकी उभा राहिली. तुमचा माझा पोरगा इंग्लिश मिडियमला शाळेला चालला. तासगावपासून निघाल्यावर मनेराजुरीपर्यंत एक शाळा नव्हती. आज त्या त्या ठिकाणी चार पाच शाळा कॉलेजेस आले. हे कशाचं द्योतक आहे? हे खऱ्या अर्थानं प्रगतीचं द्योतक आहे, लक्षात ठेवा. तुमच्या माझ्या खिशात दोन पैसे निर्माण करण्याची भूमिका कशामुळे झाली तर तुमच्या माझ्या शेतीला पाणी दिलं. हे पाणी कशामुळे आलं आणि तुमची माझी समृद्धी कशामुळे झाली हे एकदा आत्मचिंतन करून बघावं विरोधकांनी. हे एकदा आत्मचिंतन करावं. तुमच्या बागेला सुद्धा आर आर आबांनी दिलेलंच पाणी तुम्ही पाजलंय आणि तुम्ही मोठे झाला हे विसरून चालणार नाही, लक्षात ठेवा. असा पाणीदार नेत्याचा मुलगा आज आपल्या समोर विधानसभेमध्ये उभा आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करण्याची गरज आहे, लक्षात ठेवा. विसापूर पुंदीची योजना एक महत्वाकांक्षी योजना निर्माण झाली. आपण एकदा जावं, माझं विरोधकांना आव्हान आहे, एकदा शिवणीला जा, तो बोगदा बघा, लोकांची विहीर विहीर लोकांची घरं त्या बोगद्याच्या वरती जशीच्या तसे ठेवून जगातला आणि देशातला आशिया खंडातला सगळ्यात मोठा बोगदा कसा निर्माण झाला आणि ते पाणी कसं पास झालं ते करत असताना स्वर्गीय आराबाबांना किती यातना झाल्या असतील. कनेर आणि धोम धरणामध्ये पाणी कसं आरक्षित केलं हे एकदा अभ्यास करा, तुम्ही एकदा बघा, बिन बघता बोलू नका, एकदा बघा. कनेर आणि धोम धरणामध्ये पाणी आरक्षित करताना सातारा जिल्ह्यामध्ये मोर्चे निघाले, त्या मोर्चांना प्रत्युत्तर देत असताना प्रसंग पडल्यावर पक्षाचा आमदार कमी झाला, पण आबा डगमगले नाहीत, लक्षात ठेवा. तुमच्या माझ्या शेतीला पाणी देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलं, म्हणून ही विसापूर पुंदीची लाक्षणीय योजना पूर्ण होऊ शकली. गावांमध्ये चारशे पंचवीस एच पी चे चार पंप आहेत आणि ते सुरू केल्यानंतर आपल्याला वड्याला पाणी येतंय त्याप्रमाणे पाणी येतंय, हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्याने बघितलंय, याची जाण ठेवा तुम्ही सगळ्यांनी. आणि येणाऱ्या वीस तारखेला तुतारी समोरचा जो माणूस आहे याच्या समोरचं बटन दाबून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला म्हणतोय बांधवांनो, महाराष्ट्रातला तुतारीचा पहिला निकाल जर लागला असेल तर तो तासगाव कवठे महांकाळचा लागला पाहिजे. रोहित दादांच्या विचारानं लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे. अंधार फार झाला, अंधार फार झाला, दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा आंजणीचा आरार पाहिजे. जय हिंद. यानंतर कामगार संघटनेचा आपल्या रोहित दादांना जो पाठिंबा आहे तो या ठिकाणी जाहीर करतात.
सन्माननीय साहेबराव दादा पाटील आणि युवराज दादा पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. कामगार संघटनेचा या ठिकाणी दादांना पाठिंबा दिला जातो. आणि यानंतर सांगली लोकसभेचे विद्यमान खासदार विशाल दादा पाटील यांचा सत्कार मनेराजुरी गावच्या वतीने या ठिकाणी संपन्न होता. सन्माननीय श्री बाळासाहेब जमदाडे मनेराजुरी विकास सोसायटीचे माजी चेअरमन
बाळू तात्या, सुभाषराव शिंदे, रामचंद्र लांडगे, प्रवीण दामू तात्या यांनी जरा व्यासपीठावर यायचं यायचं.
बाळासाहेब जमदाडे साहेब, सुभाजी शिंदे, बाळासाहेब तात्या पवार, रामचंद्र लांडगे साहेब, प्रवीण उर्फ दामोतात्या पवार युवा नेते, आपल्या सर्वांना विनंती आपण स्टेजवरती आहोत.
या सगळ्यांनी खासदार विशाल दादावर या या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे त्यांचा सगळ्यांचा आपल्या गावाच्या आणि नगरीच्या वतीनं सत्कार करायचा आहे आणि त्यांनी तो स्वीकारावा. पुढचं नाव करा.
यानंतर
दादा बोलतात, साहेबराव दादा बोलतात या ठिकाणी दोन मिनिटं.
सत्कार. धन्यवाद. यानंतर निष्ठेचं, विश्वासाचं आणि कामाचं दुसरं नाव अर्थात दिलीपभाऊ जमदाडे आपल्याला या ठिकाणी संबोधित करतायत.
व्यासपीठावर उपस्थित sangli जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशाल दादा, विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीसाठी उभा राहिलेले रोहित दादा आणि सन्माननीय व्यासपीठ, आज निवडणुकीसाठी चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यांना आपल्यासाठी तासगाव तालुक्यातून पंचवीस वर्षाचा त्यांना बांध खोंड उभा केलेला आहे. शेतकऱ्यांना कळतो खोंड उभा केलेला आपल्याला उद्या कामासाठी खोंड उपयोगी पडेल का दुसरा माणूस उपयोगी पडेल. आज आपल्या समोर एक निरागस चेहरा आहे, कोरी पाटी आहे, नक्षत्रासारखं पोरगं शरद पवारांनी आपल्याला निवडून देण्यासाठी उभा केलेला आहे. आज माझ्या तोंडून गेला शब्द नक्षत्रासारखं, आबा हे आमचं नक्षत्र होतं, आबा हे आमचं नक्षत्र होतं. या मनेराजुरी गावाला पाणी देण्यामध्ये आबांचा सिंहाचा वाटा होता. एक वेळ अशी होती की मनेराजुरीत पायपा पुरत असताना विरोधक या पायपामधून उंदरं खेळतील असे सांगत होते आणि त्याच पायपामधून ओढ्याला अलीकडून पलीकडे जाता येणार नाही असं पाणी येत होतं. मी दहावीला मनेराजुरी केंद्रात पहिला आल्यानंतर एका शेतकऱ्यानं माझं मळा डोंगराकडे, त्या शेतकऱ्यानं मला विचारलं सत्तावीस उणे नऊ किती? मी लगेच उत्तर दिलं सत्तावीस उणे नऊ अठरा. तेव्हा त्या शेतकरी म्हणला तुम्ही चुकला, सत्तावीस उणे नऊ शून्य आहे. तेव्हा मला ते चुकीचं तरी तो प्रश्न होता मार्मिक. वर्षात सत्तावीस नक्षत्र पावसाचे असतात आणि सत्तावीस नऊ गेलं शून्य राहिले, ते माझं चुकीचं तो उत्तर झाल्यामुळे मी त्यावेळी गप गेलो. चार पाच वर्ष गेल्यानंतर आपण पुरलेल्या पाईपातून ओढ्याला पाणी चालू होतं आणि ज्या शेतकऱ्यांनी मला प्रश्न विचारलेले, माझा मळ्याकडे वडा बी तोच आणि रस्ता बी तोच होता. त्या वड्यातून मी जात असताना मला ज्यांनी प्रश्न विचारला होता ते धोतावरून माझ्या आडवून मी मोटरसायकल त्याच पाण्यातून समोरून जात होतो. तेव्हा मी त्यांना प्रतिप्रश्न केला सत्तावीस उणे नऊ किती? तेव्हा त्यांनी सांगितलं शून्य. मी सांगितलं शून्य नाही, आकाशात ढग नाही, वादळ नाही, वारा नाही, पाऊस नाही, ओढा भरून चाललाय, एक नक्षत्र आहे ते आर आर आबा पाटील नक्षत्र. आणि ओढा भरून चाललाय. त्यांनी माझी पाठ तुपटी चार वर्षानंतर तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं म्हणून सांगितलं आणि त्या शेतकऱ्याचं नाव आहे दगडूदादा जमदाडे वरलीकडल्या वस्तीवले. कोरोना काळामध्ये आज रोहित दादाने असं काही काम केलं, रात्र रात्र जागून ऑक्सिजनसाठी जिथे जिथे ऑक्सिजन नसेल तिथे पुरवण्याचं काम केलेलं आहे. आमचं ही कोरोनाच्या काळामध्ये ॲडव्होकेट जमदाडे असे अनेक बिनीचे शिलेदार हरवले. आम्ही रात्रंदिवस कोरोना काळात फिरत होते. आज कोण उमेदवारी मागून येतो तो कोरोना काळात कुठे होते, लोकांच्या सेवेसाठी कुठे होते ते बघा जरा पाहू.
साडेसात हजार मोफत शस्त्रक्रिया रोहितदादांच्या माध्यमातून झालेल्या आहेत. ठिकठिकाणी मोफत आरोग्य शिबिरं घेतली गेलेली आहेत. परवा शरद पवार साहेबांची सभा झाली तासगावला. वहिनीने दहा वर्ष अत्यंत हाताच्या फोडाप्रमाणे हा मतदारसंघ आबांच्या पश्चात सांभाळला. आबा आपल्यातून निघून गेले, आपल्यावर धर्मसंकट कोसळलं, आता या मतदारसंघाचं काय होणार? पण वहिनीने एक क्षेत्र नसताना दहा वर्ष हा मतदारसंघ सांभाळला. वहिनीने परवा शरद पवार साहेबांच्या सभेत सांगितलं, माझं हे पोरगं आता तुमच्या वट्यात देते. समस्त मनेराजुरी मतदारांच्या साक्षीने सांगतो, आम्ही हे पोरगं मठात घेतलेलं आहे आमच्या तरुण वर्गाने. हे पोरगं वहिनींच्या सांगण्याला आम्ही वट्यात घेतलेलं आहे आणि ही जबाबदारी आम्ही घेत आहोत. येणाऱ्या वीस तारखेला या आपल्या तुतारी चिन्हासमोरील बटन दाबून रोहित दादांना प्रचंड मतांनी विजयी करायचा आहे. समजा तुमचा जर बटनापासून इकडे इकडे हात हलला तर स्वर्गातून आरारामांचा आवाज आले, मेरे वतन के लोगो, ये तुम क्या कर रहे हो, ये तुम क्या कर रहे हो.